वर्ध्यामध्ये Wardha वर्धिनी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जे गृह उद्योग आहे, ज्या गृह उद्योगामध्ये मसाले वगैरे तयार करण्यात येते ते अ, थेट विक्रेता आणि ग्राहक यांचा जो संवाद आहे ते घडवून आणलेला आहे. उमेदचे आपल्यासोबत नीरज नखाते सर आहे, आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल सर, अ, कशा पद्धतीने ते प्रदर्शनी आयोजित करण्यात आले?
ते दरवर्षीप्रमाणे आपण अ, महिलांना जास्तीत जास्त बाजारपेठ उपलब्ध मिळा म्हणजे महिलांच्या उत्पादनाला, त्याकरिता महिलांना विविध पातळीवर आपण प्रशिक्षण देतो आणि हे प्रशिक्षण देत असताना त्यांचे उत्पादनं कसे दर्जेदार राहील, त्यामध्ये कोणत्याही पद्धतीचे भेसळ नसणार आणि त्याचं मार्केटिंग कसं होईल, ब्रँडिंग कसं होईल आणि लोकांना ते हवेसे कसे वाटेल, या पद्धतीने आपण वेळोवेळी चांगलं मार्गदर्शन करतो आहे. आणि हे करत असताना विविध उत्पादने आपल्या इथे आहे. जसं आपल्याकडे सेंद्रिय हळद आहे, ज्यामध्ये कुरकुमचं पर्सेंटेज जास्त आहे, ते अँटीबॉडी वाढवण्यासाठी चांगलं काम करते आहे. त्यानंतर गूळ आहे सेंद्रिय पद्धतीचा, विविध कडधान्य आहे. अशा वेगवेगळ्या पद्धतीचे आपले विविध उत्पादने महिलांचे घरगुती बनवलेले, त्याला योग्य पद्धतीने लायसन्स प्रक्रिया पूर्ण करतो आहे, फुल लायसन्स घेतलेले आहे, उद्योग आधार दिलेले आहे. आणि एवढंच नव्हे तर त्यांना आर्थिक सहकार्यसुद्धा देतो की जेणेकरून त्यांना जे काही पॅकिंग, ब्रँडिंग, लेबलिंग आणि स्टोरेज फॅसिलिटी उपलब्ध करून देण्यासाठी आपण त्यांना सहकार्य करतो आहे. आणि वेगवेगळ्या पातळीवर त्यांना ऑनलाईन पातळीवर मार्केटिंग कसं करता येईल, विविध मार्केट प्लेस कसं उपलब्ध करून देता येईल आणि यातून त्यांचं कॉन्फिडन्स वाढवून त्यांची उत्पादने जिल्ह्यात नव्हे राज्यात, देशात, परराज्यात पण कसे देता येईल या पद्धतीने आपण त्यांना पूर्ण मार्गदर्शन करतो आहे. इवन आपण एक्सपोर्ट पद्धतीने पण मार्केटिंग करण्यासाठी त्यांना प्रशिक्षण देतो आहे. तर त्या पद्धतीचे दर्जेदार उत्पादने इथे आपल्याकडे उपलब्ध आहे. ते सर्व उपल उत्पादनाचा आपण अवश्य लाभ घ्यावा, जेणेकरून आपण जे ग्रामीण महिला आहे या महिलांना अधिकाधिक आर्थिक सक्षम करण्यासाठी आपलं सहकार्य लाभेल, एवढं माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. Thank you.
ग्रामीण महिलांना स्वतःच्या पायावर कशा पद्धतीने अ, उभं राहता येईल आणि त्याचबरोबर ऑनलाईन मार्केटिंग कशा पद्धतीने उपलब्ध होईल याचा भर इथे देण्यात येत आहे. अशाच बातम्या बघत राहण्यासाठी बघत राहा NavaRashtra.